सोलापुर : कारमध्ये सापडली सात पॉईंट पन्नास लाख रुपयांची रोकड, सलगरवस्ती पोलिसांकडे रक्कम जमा. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शहर जिल्ह्यात येणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी करण्यात आली आहे. सोमवारी कोल्हापूरहून सोलापूर शहरात येणाऱ्या कारला देगाव नाका परिसरात अडवण्यात आले. त्यावेळी कारमध्ये कोणतीही कागदपत्रे, पुरावा नसलेली साडेसात लाखांची रोकड सापडली. ती रक्कम सलगरवस्ती पोलिसात जमा करण्यात आली आहे.
शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील देगाव नाका येथील स्थिर सर्वेक्षण पथकाने ही रोकड जप्त केली आहे. सोमवारी सायंकाळी सव्वा पाचच्या सुमारास कोल्हापूरहून सोलापूरच्या दिशेने कार एम एच शून्य आठ ए जे सहा शून्य शून्य सात येत होती. कारची झडती घेतली असता डिक्कीतील पिशवीत साडेसात लाख रुपयांची रोकड आढळून आली. रकमेबाबत विचारणा केल्यावर चालक अजय मोहन चव्हाण, राहणार वाडकर गल्ली, कोल्हापूर यांनी युवराज मारुती भिंगोडे यांना माझी क्रुझर गाडी एम एच शून्य नऊ डी एक्स दोन हजार तीस विकली असून त्याचे पैसे घेऊन अक्कलकोटमधील दुसरी गाडी खरेदीसाठी जात असल्याचे सांगितले. परंतु रकमेसंदर्भात कोणताही वैध पुरावा न मिळाल्याने रक्कम सर्वेक्षण पथकाने सलगर वस्ती पोलिसात जमा केली. ही कार्यवाही उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विठ्ठल उदमले, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार किरण जमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील देगाव येथील स्थिर सर्वेक्षण पथकाचे प्रमुख विष्णू गायकवाड, सहाय्यक राजेश साळी, पोलीस हवालदार कुणाल बनकर, ज्ञानेश्वर चव्हाण, व्हिडिओग्राफर विशाल पांढरे यांनी केली.